सावित्रीबाई फुले जयंतीचं औचित्य साधून आज दिनांक तीन जानेवारी रोजी सुभेदार रामजी आंबेडकर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, विचारे माळ येथे एस ए मेकअप आणि ब्युटी हब शॉपचे मोठ्या दिमाखात उद्घाटन झाले. सावित्रीबाई फुलेंच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून त्यांचे अभिवादन करून शॉपचे उद्घाटन करण्यात आले.
या शॉपच्या ओनर अर्चना चोकाकर व सुनीता हनिमनाळे या आहेत. या कार्यक्रमासाठी कॉलनीतील महिला व समाजातील प्रतिष्ठित लोक उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. विविध मान्यवर व महिलांनी मनोगत व्यक्त केलीत. त्याचबरोबर या शॉपचे उद्घाटन प्रमुख पाहुणे एस पी नाईन मराठी माध्यम समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर यांच्या हस्ते झाले. यावेळी ते म्हणाले की अर्चना चोकाकर व सुनीता हनिमनाळे यांच्यासारख्या प्रत्येक स्त्रीने पुढे येऊन असे उद्योग व्यवसाय चालू करावेत, स्वतःच्या पायावर उभे राहावे, त्यांची प्रेरणा इतर महिलांनी घ्यावी, प्रत्येक महिलांनी सक्षम बनावे असे यावेळी त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. एस ए मेकअप आणि ब्युटी शॉपमध्ये face spa and massage, head and body massage, full body spa, hair treatment, bridal makeup, waxing अशा अनेक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यावेळी डॉक्टर शितोळे, सुनीता हनिमनाळे, मेघा इंगळे, वैशाली माने यांचे मनोगत झाले. या उद्घाटन प्रसंगी एस पी नाईन मराठी माध्यम समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर सागर पाटील, डॉक्टर आशा शितोळे, शेखर डोंगळे, अर्चना चोकाकर, सुनीता हनिमनाळे, मेघा इंगळे, वैशाली माने आणि महिला व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
सावित्रीबाई ज जन्मदिनानिमित्त विनम्र अभिनंदन मी आधी अभिवादन करते. आणि सगळ्यांनी आता सावित्रीबाईंबद्दल सांगितलं आणि हबबद्दल पण सांगितलेलं आहे की सगळ्यांनी शुभेच्छा दिल्यात, पण मला इथं कौतुकास्पद एवढंच वाटतंय की आज अर्चना वहिनींनी जे इथं आपलं स्थान उभं केलेलं आहे ते खूप कष्टातून केलेलं आहे आणि इथं बऱ्याचपैकी सगळ्यांनी बघितलेलं आहे. मागील आठ वर्षापाठीमागं वहिनींचे मिस्टर अगदी म्हणजे बेडरेस्टवर असताना त्यांनी आज डबल ग्रॅज्युएशन केलेलं आहे. ह्या वयात आत्ता जेव्हा त्यांची मुलं आता दहावीपर्यंत गेलेली आहेत, ह्या वयात डबल ग्रॅज्युएशन करणे आणि शिक्षण घेणं किती अवघड असतंय हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्यातूनही त्यांनी शिक्षण घेत असताना आपल्या घरासाठी आर्थिक अडचण आपली पूर्ण म्हणजे आर्थिक अडचण पुढं येऊ नये म्हणून व्यावसायिक शिक्षण घेण्यासाठी आज सुनीता मॅडमांकडून जे काही त्यांनी ज्ञान ग्रहण केलेलं आहे ते आता आपल्याला इथे दिसणारच आहे की हे कशा पद्धतीने इथून पुढे जाणार आहे. पण त्यांचं खूप कौतुक आहे. मी नेहमी बघत असते मॅडम, मी सकाळी चार वाजता वॉकिंगला जात असते तेव्हापासून कॉल सुरू असतोय की आज मला दिवसभर काय करायचं आहे. म्हणजे एवढी धड धडपड, एवढी तगमग एखाद्या बाईच्या जेव्हा असते ना तेव्हा मदत करणाऱ्याला सुद्धा आपली वेळ कधी द्यायची आणि कधी नाही हे कळत असते. त्यामुळं कधीही त्यांचा फोन येऊ दे, कधी आम्ही त्यांचा फोन उचलत नाही आणि वेळोवेळी मी माझ्या वयानुसार जितकं मार्गदर्शन करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करते. आणि जसं म्हणतो आपण की महिलांना बरंच काही करायचं आहे पण आर्थिक अडचणी आहेत, तर आर्थिक अडचणीसुद्धा आज शासनानं त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं मी या कॉलनीमध्ये नाबार्डचं लोनसुद्धा दिलेलं आहे महिलांना. आज मी एका महालक्ष्मी पतसंस्थेची संचालक आहे. घरोघरी मी सगळ्यांना कर्ज दिलेले आहेत महिलांना. ज्या महिलांना खरोखर उभं राहायची आहे आणि काहीतरी करून दाखवायचं आहे त्यांनी माझ्यापर्यंत यावं. छोटी छोटी का होईना मदत मी त्यांना करीन आणि त्यांच्या पुढील व्यावसायिक शिक्षणासाठी किंवा व्यवसाय करण्यासाठी किंवा घराला सपोर्ट म्हणून तुमचं काहीतरी मिळावं असं जर वाटत असेल तर अशा महिलांसाठी मी वेळोवेळी उभी आहे आणि प्रत्येकाला मदत करण्यास माझी पण तयारी आहे. आणि मी ज्या त्या पद्धतीनं तिथपर्यंत सुद्धा पोहोचवीन. ज्या शासनाच्याच काही स्कीम आहेत किंवा माझ्याकडून जितकं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करीन. पण अर्चना वहिनीने जे काही केलंय खरोखर अभिमानास्पद आहे. त्या दोन दिवस त्यांची जी तळमळ मी बघतीये तर कुठंच म्हणजे मलाही जावं झालं की नाही मला हा कार्यक्रम कुठल्याही परिस्थितीत अटेंड करायचा आहे. तर अशा महिला खरोखरच इथं उभ्या राहायला पाहिजेत. आणि एका महिलेनं जेव्हा नवऱ्याचा सपोर्ट नसताना आणि आज दादा उभारलेत, ह्या सहा महिन्यात दादांनी खरोखर त्यांना म्हणजे पाठिंबा देण्याचा जो प्रयत्न काही त्यांचा सुरू आहे त्याच्या पाठीमागं सुद्धा अर्चना वहिनी आहेत. कारण की आठ वर्ष बेडरेस्टमध्ये नवरा सांभाळणे ह्या आत्ताच्या मुलींची ताकद ही नाहीये, तर ती कशी ताकद असते ती ह्यांनी करून दाखवलेली आहे. त्यामुळं नवीन पिढीसुद्धा तुमच्याबरोबर तुमचे संस्कार घेऊन पुढे चाललेले आहे. तर अशा सर्व नवीन पिढीला माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि वहिनींच्या या पार्लरसाठी आणि सुनीता मॅम खरोखर तुम्ही एक मोठी बहीण किंवा एक आई कुठल्याही स्वरूपात तुम्ही त्यांच्यासोबत उभ्या राहिला आणि त्यांना एक चांगलं मार्गदर्शन मिळालं त्याबद्दल तुमचेही धन्यवाद आणि आभार.
मी सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करून इथे जे उपस्थित मान्यवर आमच्या शब्दाला मान ठेवून तुम्ही इथं सर्वजण आलात आणि आज सावित्रीबाई फुले यांची जयंती त्याचे औचित्य साधून आम्ही आज हा कार्यक्रम केला होता. कारण कसं आहे की पुढे कुठलीही तारीख म्हणा काय म्हणा, पण मी शेवटी स्त्री आहे, त्या स्त्रीमुळे मी आज इथं उभी आहे. कारण मला तिने शिक्षण दिलं, मला काय व्यवसाय करा करायचा, जगात कसं उभं राहायचं त्या मातेमुळे मी शिकलेली आहे आणि मी कधीही ते विसरू शकणार नाही. जोपर्यंत माझा आत्मा आहे तोपर्यंत ह्या ज्या थोर व्यक्ती ज्या होऊन गेलेल्या आहेत आपल्या ह्याच्यामध्ये ते असं होणे नाही, कधीही होणे नाही आहेत. तर मला सर्वांना मी एवढीच विनंती करते की तुम्ही ज्या महिला महिला ह्या एकमेकांना ज्या गरज असतात काय असतात आपण इथं त्याही श म्हणजे वस्तू वस्तुस्थिती ते मांडणार आहोत. आम्ही हिरव्या निर्भया टीमतर्फे पण आम्ही सर्वांचे पण इथं तुम्हाला स्वागत, नवीन वर्षाच्या शुभेच्छा. सर आम्हाला सपोर्टला आहेतच, इथं मान्यवर त्यांचे जे काका वगैरे आहेत ते पण आहेत, सगळ्या मॅडम वगैरे आहेत, परत सुरेखा मॅडम, परत ह्या आम आमच्या शितोळे डॉक्टर मॅडम कधीही हाक मारलं तर कधीही तयार असतात. मा पण आहेत, कारण खूप माझ्या ग्रुपमध्ये आहेत, पण मी बघते ॲक्टिव्ह मेंबर सर प्रत्येक ह्याच्यामध्ये ॲक्टिव्ह असतात. आणि इथं सर्वांनी माझ्या मैत्रिणी पण आलेत, परत माझ्या इथं तुम्ही अर्चनाच्या सगळ्या गल्लीतल्या पण त्या पण बहिणी आलेत, एक शब्दाला मान ठेवून सर्वांचं मी आभार मानते. तुम्ही इथं आलात, वेळातून वेळ काढून इथं आलेला आहे, कारण सकाळची गडबड असते, पण मी म्हटलं की आज कार्यक्रम हा संध्याकाळी न होता म्हटलं सकाळी होऊ दे, कारण प्रत्येकांच्या काही ना काहीतरी असतं.
इथं आलात, दोन मिनटं तुम्ही मला वेळ दिलात आणि आम्हाला इथं बोलून जो काय आम्हाला मानपान दिलात, सगळ्यांचं धन्यवाद.
बरं, प्रथम अ, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आणि आज <clears throat> नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर आणि खास करून अ, सावित्रीबाई फुले यांची जयंती याचे औचित्य साधून एस ए ब्युटी आणि ब्युटी हब अ, या शॉपचा आज अ, शुभारंभ झाला आहे. तर अ, या संदर्भात अ, मला दोन शब्द बोलावेसे वाटलेत. मॅडम मॅडम म्हणल्या की सर्वांच्या समक्ष अ, थोडंसं बोला. हे खरोखर अ, आपलं S P nine Nirbhaya woman association अ, हेच काम करतं की अ, जेणेकरून प्रत्येक महिला अ, स्वतः सक्षम बनली पाहिजे, एक उद्योजिका बनली पाहिजे. ह्या उद्देशापोटी अ, सावित्रीबाई फुले असतील किंवा अ, आम्ही सुद्धा त्या- त्यांचा एक आदर्श घेऊन S P nine Nirbhaya woman असोसिएशनची स्थापना करून अ, सुनीता मॅडम त्या पदाधिकारी आहेत आपल्या कोल्हापूर जिल्ह्याच्या S P nine Nirbhaya woman असोसिएशनच्या. त्याचबरोबर आता अर्चना मॅडम पण अ, सोबत मिळून त्या दोघी अ, छान पद्धतीनं अ, चांगलं शॉप हे करून अ, महिलांसाठी एक बाबा अ, चांगली अ, संधी आणि ब्युटी संदर्भात जे काय त्यांना जेवढं पण त्यांचं काय स्किल आहे या क्षेत्रामधले ते त्या अ, देण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचा एक सर्कल चांगला आहे. आणि अ, दुसरी गोष्ट सा खरं सांगायचं झालं तर प्रत्येक महिलेनं असं पुढं होऊन अ, अ, नोकरी न करता किंवा नुसते हाऊसवाईफ न बनता एक उद्योजिका बनावी या उद्देशापोटी सुद्धा आम्ही महिला सक्षम बनवण्यासाठी S P nine Nirbhaya woman असोसिएशनच्या माध्यमातून सुद्धा आम्ही अ, बऱ्याच महिलांना अ, व्यासपीठ द्यायचा प्रयत्न करत असतो. अ, प्रत्येक महिन्याला वर्षातून एक पाच ते सहा महिलांसाठी आपण प्रोग्राम घेत असतो. फॉर एक्झाम्पल निर्भया अ, महोत्सव घेतोय, त्याचबरोबर अ, रासदांडिया असू दे किंवा गेम असू दे, खेळ खेळूया मा मानाची पैठणीचं प्रोग्राम असू दे, असे विविध प्रोग्राम आम्ही राबवत असतो. आणि बऱ्यापैकी अ, महिलांना सक्षम करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. एक माध्यम म्हणून अ, प्रत्येक अ, महिलांना व्यासपीठ द्यायचं काम आपण चॅनलच्या वतीनं देत असतो. तुमच्या कुठल्याही समस्या असतील किंवा काही प्रश्न असतील तर हक्कानं अ, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मांडू शकता. तुम्ही ॲज अ सदस्य बनू शकता. अ, सुनीता मॅडम आहेत, आता अर्चना मॅडम पण अ, व- अ, आहेत. तर त्या उद्देशानं आपण एक चांगलं येत्या नवीन वर्षाचा संकल्प करूया. आणि अ, खरोखर आज सावित्रीबाई फुल्यांचं म्हणजे अ, दुसरा दिवस न निवडता तुम्ही एक सावित्रीबाई फुल्यांच्या जयंती, कारण सावित्रीबाई या पहिल्या शिक्षिका होत्या आणि प्रथम शिक्षिका म्हणून त्या पहिल्या होत्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महिलांच्या विषयी त्यांनी बरेच काही अ, योजना आणि बऱ्याच काही महिलांना पुढं आणण्यासाठी शैक्षणिक, कारण महिला अ, पूर्वीच्या काळात महिलांना शिक्षणासाठी थोडं मागं खेचलं जात होतं, परंतु आता कुठलीच म- महिला, आता मुली पुढं आहेत. ॲक्च्युली महिला जास्त पुढं आहेत मुलांच्यापेक्षा. आजच्या डेटमध्ये जर आपण बघितलं तर. तर असंच अ, अ, महिलांनी काम करत राहावं, अशाच अ, यशस्वी उद्योजिका बनाव्यात ह्या माझ्याकडून शुभेच्छा. आणि आज जे शॉपचं ओपनिंग केलं त्याबद्दल अ, माझ्याकडून व पूर्ण एस पी नाईन माध्यम समूहाच्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.